जमीनविषयक विविध कागदपत्रे देण्यासाठी राज्यात भूमी अभिलेख विभागाने सेतू केंद्राच्या धर्तीवर सुरू केलेल्या भू प्रणाम केंद्राची संख्या आता शंभरी पार होणार आहे. विभागाने पहिल्या टप्प्यात सुरू केलेली 30 केंद्रे जिल्हास्तरावर सुरू होती. या केंद्रामुळे नागरिकांना घरबसल्या मिळकत पत्रिका काढण्यासाठी अर्ज करता येईल. त्याचबरोबर अर्जामधील त्रुटी दूर करण्यासाठी ऑनलाईन पूर्तता करता येणार आहे. भूमी अभिलेख विभागातर्फे वेगवेगळी कागदपत्रे दिली जातात. त्यासाठी नागरिकांना या कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागतात. यावर तोडगा म्हणून तसेच नागरिकांना उत्तम सुविधा मिळावी, सेवा मिळावी यासाठी भूमी अभिलेख विभागाने राज्यातील 30 जिल्हा मुख्यालयामध्ये सेतू सुविधा केंद्रासारखी अत्याधुनिक सुविधा केंद्रे उभारली आहेत. या सुविधा केंद्रांना भू प्रणाम केंद्र असे नाव देण्यात आले आहे. जिल्ह्याच्या ठिकाणी असलेले भूमी अभिलेख उपअधीक्षक आणि नगर भूमापन अधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी ही सुविधा केंद्र सुरू आहेत. तर या सुविधा केंद्रातून कोणती कागदपत्रे मिळणार हे जाणून घ्या. तर संगणकीकृत मिळकत पत्रिका, सातबारा उतारा, रंगीत नकाशे, फेरफार नोंदीचा उतारा, परिशिष्ट अ व ब ची प्रत, नमुना 9 व 12 ची नोटीस, रिजेक्शन पत्र, निकालपत्र, अर्जाची पोच, त्रुटीपत्र, विवादग्रस्त नोंदवहीचा उतारा, अपील निर्णयांच्या प्रती व संगणकीकृत तयार होणारे अभिलेख उपलब्ध असतील. महत्त्वाचे जुने कागदी अभिलेख स्कॅन करून त्याच्या नकला देखील उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. पहिल्या टप्प्यात सुरू केलेल्या केंद्रांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून दुसऱ्या टप्प्यात केंद्राची संख्या आणखी 35 केंद्र सुरू होणार आहे. हे केंद्र उभारण्याचे काम सध्या सुरू असून 15 ऑगस्टपर्यंत ती सुरू होणार आहेत. त्यानंतर तिसऱ्या टप्प्यातील आणखी 35 भूप्रमाण केंद्र डिसेंबर अखेरीस सुरू होणार आहेत. वर्षाअखेरीस एकूण 100 भूप्रणाम केंद्र सुरू होणार आहेत. केंद्राची संख्या वाढल्यामुळे सामान्य नागरिकांचे हेलपाटे वाचणार आहेत. पहिल्या टप्प्यात राज्यात 30 भूप्रणाम केंद्र सुरू केली. दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यात एकूण 70 केंद्रे सुरू करण्याचा मानस आहे. साधारणपणे प्रत्येक जिल्ह्यात किमान 2 तरी केंद्रे कार्यान्वित करण्याचे नियोजन आहे. तर दिलेली माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.